नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
मी जयानंद कांबळे, महार रेजिमेंट माजी सैनिक, रिटायर सुभेदार. <clears throat> आज आपण महार रेजिमेंटचे माजी सैनिक इथं एकत्रित बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी जमा झालेले आहे. <clears throat> आज बाबासाहेबांनी महार रेजिमेंटची स्थापना 1 ऑक्टोबर 1941 रोजी स्थापन केली होती. तेव्हापासून भारत सैन्यामध्ये महार रेजिमेंट हे अस्तित्वात आहे आणि आपले महार सैनिक प्रत्येक क्षेत्रामध्ये, पाकिस्तान बॉर्डर, चायना बॉर्डर, श्रीलंका, प्रत्येक क्षेत्रामध्ये आतापर्यंत खूप चांगली कामगिरी केलेली आहे व आपल्या रेजिमेंटला सर्वोच्च पदक परमवीर चक्रपासून ते सेना मेडलपर्यंत या सगळ्या पदकांनी आपला महार रेजिमेंट सन्मानित झालेला आहे. त्यामुळे आज महार रेजिमेंटने बाबासाहेबांना thank you म्हणण्यासाठी आज त्यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी एकत्र होऊन त्यांना मानवंदना देण्यासाठी जमलेले आहे. धन्यवाद. जय भीम.
बाबासाहेब आंबेडकरांनी जे सैन्यात आपल्याला मान सन्मान दिला, तो आजच्या काळात आपल्याला सैन्यात मान सन्मान मिळतोय का?
बाबासाहेबांनी स्थापन केलेला रेजिमेंट आज सुद्धा पूर्ण भारतामध्ये अस्तित्वात आहे आणि पूर्णपणे त्या जेव्हा बाबासाहेबांनी एक उद्देश ठेवून <clears throat> की महारांना आपल्या देशामध्ये एक चांगलं उच्च स्थान मिळालं पाहिजे, सन्मानाचं स्थान मिळालं पाहिजे, त्यांना कुठेही कमी लेखू नये या उद्देशाने महार रेजिमेंटची स्थापना केलेली होती. आज महार रेजिमेंट त्याच स्थितीमध्ये आपल्या सन्मानाने जगत आहे. महार रेजिमेंटचे 22 बटालियन, त्याच्यानंतर TA battalion, 2 mechanise आणि 5 RR battalions आता सध्या आपल्या भारतीय सेनेमध्ये कार्य करत आहेत.
महार समाजाच्या, बौद्ध समाजाच्या तरुणांना आपण सैन्यात भरती व्हावा असे आवाहन कराल काय?
मी असं म्हणू इच्छितो की आपले महार जवान बाहेर पडायला पाहिजे आणि बाबासाहेबांनी आपल्यासाठी जो रेजिमेंट स्थापन केलेले आहे त्या रेजिमेंटमध्ये <clears throat> तुम्ही या आणि ते रेजिमेंटचे अस्तित्व टिकवून ठेवा. सध्या काय झालेलं आहे की ह्या रेजिमेंटमध्ये इतर लोक जास्त घुसलेले आहेत, फक्त आपले महार सैनिक हे नावाला आहेत. म्हणून मी आपल्या महार सैनिक, महार जवानांना ही विनंती करतो किंवा मी एक आव्हान करतो की महार जवान पुढे यायला पाहिजे, महार रेजिमेंटमध्ये भरती व्हायला पाहिजे आणि बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या रेजिमेंटचं अस्तित्व टिकवून ठेवायला पाहिजे. तेव्हा शक्य आहे जेव्हा आपण घरातून बाहेर पडून महार रेजिमेंटमध्ये जोपर्यंत भरती होत नाही तोपर्यंत आपलं महार रेजिमेंट आणि आपलं महार कोम आणि हे बाबासाहेबांचं नाव तोपर्यंत टिकवून ठेवू शकत नाही आपण.